नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेवई उपमा बनवून दाखवणार आहे. सकाळचा घाई गडबडीत पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. शिवाय हा जास्त पौष्टिक सुद्धा असतो. कित्येक लोकांना शेवई उपमा बोललं की ते बनवताना भरपूर त्रास होतो किंवा तो चुकतो. कितीही मौसूद असला तरी तो अजिबात लगदा होणार नाही किंवा शेवया एकमेकांना चिटकल्या जाणार नाही. तर मंडळी, बनवण्याची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. अगदी नवशिकेच काय, जे बॅचलर लोक असतील ते सुद्धा पहिल्या वेळेस बनवणार तर अजिबात हा उपमा चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. सर्वप्रथम आपल्याला एक मोठंसं पॅन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर तेलाचा सुद्धा उपयोग करू शकता, पण मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगत आहे. तुपामध्ये ह्या शेवया भाजायच्या आहे, ज्याच्याने उपम्याची चव दुपटीने वाढते. तूप गरम झालं तर इथे मी पाव किलो कच्च्या शेवई घेतलेल्या आहे. भाजलेल्या शेवई घ्यायच्या नाही. भाजलेल्या शेवई कसं ओळखायचं, त्या थोड्याशा लाल रंगाच्या असतात. अशा कच्च्या शेवई घ्यायच्या आणि गॅसला मंद आचेवर ठेवून ह्याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस अजिबात फास्ट करायचा नाही बरं का, किंवा मध्यम सुद्धा करायचा नाही, कारण की ह्या भरपूर नाजूक असतात. ह्या करपल्या तर चव एकदम खराब येणार शेवई उपमाची. म्हणून थोडंसं सांभाळूनच आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. किमान दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत. तर मंडळी, जवळपास दोन मिनिटं झालेली आहे आणि हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आणखीन एकाच मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. आता भरपूर जण कुठे चुकतात ह्याला शिजवून घेताना. एक तर पाणी जास्त झालं की ह्याचा लगदा होतो किंवा ते एकमेकांना जास्त चिटकले जातात, किंवा पाणी कमी पडलं तर ते कच्चा राहतात. मग काय करतात, भरपूर जण वरतून पाणी टाकतात. अशाने काय होतं, उपम्याची चव बिघडून जाते. तुमच्या हातून ह्या सर्व चुका होणारच नाही एकदा ही रेसिपी पाहिल्यावर. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. अशा प्रकारे आपल्याला सेवई तीन मिनिटापर्यंत भाजून झाली की लवकरात लवकर ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं माप पूर्णपणे अंदाजे आहे, कितीही पाणी तुम्ही घेऊ शकता. इथे मी पॅन भरून पाणी घेत आहे, म्हणजे की थोडंसं कमीच पाणी घेत आहे, पॅनचा काटोकाट घेत नाहीये. आता इथे आपल्याला अर्धा चमचा मीठ वापरायचं आहे. जास्त मीठ वापरू नका, कारण की शेवईमध्ये अगोदरच मीठ असतं, म्हणून जरा जपूनच मीठ वापरायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येण्याची आपण वाट पाहूया. तर मंडळी, आपण पाहू शकता मस्त अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला, तरच ह्याच्यामध्ये आपल्याला उकळत्या पाण्यातच शेवई सोडायची आहे. थंड पाण्यामध्ये अजिबात शेवई सोडायची नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. थंड पाण्यामध्ये तुम्ही शेवई सोडला तर पाणी गरम होईपर्यंत ओव्हर कुकिंग होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर थोडंसं आपल्याला ह्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच की असं पसरवून घ्यायचं आहे. आणि किमान आपल्याला दोन मिनिटं नाहीतर जास्तीत जास्त तीन मिनिटापर्यंत गॅसला मध्यम आचेवर ह्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, म्हणजेच की तीन मिनिटापेक्षा जास्त ह्याला शिजू द्यायचं नाही.
शेवई तीन मिनिटापर्यंत पाण्यामध्ये शिजवून घेतलं की असं चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये लगेच काढायचं बरं का, पाण्यामध्ये अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर ओव्हर कुकिंग होईल. आणि अजिबात ह्याला झाकण लावायचं नाही. आठ ते दहा मिनिटापर्यंत असंच मोकळं सोडायचं आहे, म्हणजे पाणी नितळून या भांड्यामध्ये पडेल. असं संपूर्ण शेवई असं चाळणीमध्ये काढून घेतलं की ह्या चाळणीला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी चांगल्या प्रकारे खालती नितळून भांड्यामध्ये पडेल. आता पंख्याखाली ह्याला आठ दहा मिनिटं चांगल्या प्रकारे कोरडं करून घेऊ. तर मंडळी आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता काय मस्तपैकी मोकळे आणि सुटसुटीत झालेले आहेत आणि एकदम मऊसूद. असं हाताने एकाच शेवई दाबून बघा, हे पहा मस्त मॅश होत आहे, म्हणजे मस्तपैकी हे शिजलेले आहेत. ही परफेक्ट ट्रिक वापरा, म्हणजे तुम्हाला जास्तीचं पाणी वापरावं लागणार नाही किंवा शेवया तुमच्या कमी पाणी वापरल्यावर कच्चा सुद्धा राहणार नाही, अजिबात लगदा होणार नाही, एकदम सुटसुटीत ह्या शेवया अशा शिजून तयार होतात. चला तर आता वेळ वाया न घालवता फटाफट मी तुम्हाला परफेक्ट उपमा बनवून दाखवतो. आता इथे शेवई उपमा बनवण्यासाठी किमान आपल्याला एक ते दीड पळ्या तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने चार चमचे तेल आहे. तुम्ही वाटलंच तर तीन ते चार चमचे साजूक तूप सुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे, सोबतच एक चमचा उडदाची डाळ, दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि दोन ते तीन चमचे शेंगदाणे टाकून काही वेळ आपल्याला परतून घ्यायचे आहे. किमान एक मिनिटापर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा बरं का. शेंगदाण्याला भाजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून शेंगदाणे आधीच आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून शेंगदाण्यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा तयार होईल. असं एखाद मिनिटं परतून झालं की यामध्ये आपल्याला दोन चमचे काजू टाकायचे आहेत, सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि दोन चमचे बीन्स वापरायचे आहे. आता पुन्हा एक ते दीड मिनिटापर्यंत या सर्व जिन्नसांना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून काजू, बीन्स आणि शेंगदाणे चांगल्या प्रकारे कुरकुरीत होतील. तर मंडळी एक ते दीड मिनिटं झालेले आहेत. असं स्टेप बाय स्टेप सर्व जिन्नस परतून घेतले तर ओव्हर कुकिंग सुद्धा होणार नाही आणि कच्चे सुद्धा राहणार नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त ह्याच्यामध्ये आलं वापरू शकता, ते सुद्धा किसून. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, एक लहान आकाराचा गाजर बारीक कापून घ्यायचा आहे किंवा किसून घेतला तरी चालेल. इथे मी अर्धी वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे, तुम्ही वाटलं तर फ्रोझन वाटाणे सुद्धा घेऊ शकता. हिरव्या वाटाण्यांना मी एक ते दीड मिनिटापर्यंत गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे. आता या सर्व जिन्नसांना पुन्हा दोन ते तीन मिनिटापर्यंत किंवा दोन मिनिटापर्यंत गॅसला मंद आचेवर करून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजी चांगल्या प्रकारे शिजायला पाहिजे. भाजीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार कमी जास्त करू शकता. जी तुम्हाला भाजी आवडत नसेल किंवा जी तुम्हाला भाजी आवडत असेल त्याचं प्रमाण जास्त करू शकता किंवा कमी करू शकता. तर दोन ते अडीच मिनिटापर्यंत सर्व जिन्नस परतून घेतलेले आहे आणि हलकासा यांचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. कांदे एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागले की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जपूनच टाकायचं आहे, कारण की शेवई शिजवताना आपण मीठ वापरलेलं आहे आणि शेवयामध्ये पण मीठ असतं. पाव ते अर्धा चमचा हळद वापरायची आहे रंग येण्यासाठी आणि इथे दोन चमचे आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच की एकजीव करून घ्यायचा आहे.
आणि ह्या भाज्या जास्त ओव्हर कुकिंग होऊ द्यायचं नाही, म्हणजे जास्त शिजवून घ्यायचं नाही. जास्त शिजवून घेतलं चव निघून जाईल उपम्याची. थोड्याशा भाज्या क्रंची लागायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, दोन मिनिटापर्यंत झाकण लावून गॅस मंद आचेवर ह्यांना शिजवून घेऊ. असं एकाच मिनिटापर्यंत ह्यांना शिजवून घेतलं की अजिबात भाज्या ओव्हर कुकिंग होत नाही, परफेक्ट शिजल्या जातात आणि खाताना एकदम क्रंची लागतात. पाहू शकता जास्त प्रमाणामध्ये शिजलेला नाही, म्हणजेच की यांचा लगदा होत नाही. आता ह्या वेळेस इथे आपल्याला शिजवून ठेवलेल्या शेवया ह्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या प्रकारे शेवयांना एकजीव करायचा आहे या भाजीमध्ये. आता भरपूर जण इथं चुका करतात, म्हणजेच की नव्वद टक्के लोक शेवया बनवताना चुका करतात. काय करतात माहिती आहे का, जेवढ्या प्रमाणामध्ये शेवया आहेत त्याच्या दुप्पट पाणी वापरतात. त्याच्याने काय होतं, एकतर शेवयाचा लगदा होतो किंवा पाणी कमी जास्त पडून शेवया कच्च्या राहतात, त्याच्याने उपम्याची चव बिघडून जाते. तुम्हाला मी जी पद्धत दाखवलेली आहे, अगोदर तुम्ही थोडंसं तांबूस होईपर्यंत शेवया भाजून घ्या, नंतर त्याला एक ते दोन मिनिटापर्यंत, जास्तीत जास्त तीन मिनिटापर्यंत उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्या. त्याच्याने अजिबात ओव्हर कुकिंग होत नाही किंवा लगदा होत नाही किंवा शेवया कच्च्या राहत नाही, मौसूद राहिल्या तरी सुटसुटीत राहतात. पाहू शकता तुम्ही, रिझल्ट तुमच्या समोरच आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवला तर शंभर टक्के मी तुम्हाला खात्रीने सांगतो तुमचा उपमा पहिल्या वेळेस पण एकदम परफेक्ट होणार. तर मंडळी असं काही सेकंद परतवून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला जितकं प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करू शकता, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. अडीचशे ग्राम शेवाईमध्ये सहा ते सात लोक हा उपमा खाऊ शकतात. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं तर ह्याला झाकण लावायचं आहे आणि दीड मिनिटापर्यंत किंवा जास्तीत जास्त दोन मिनिटापर्यंत गॅस मंद आचेवर करून शेवटची वेळ शिजवून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय घमघमाट सुटलेला आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटची वेळ ह्याला ढवळून घ्यायचा आहे. माझ्याकडून आणखीन एक टीप, शेवई उपमा बनवताना जाड बुडाचं भांडं वापरा, त्याच्याने काय होणार, हीट पकडून राहणार आणि बुडाला चिटकणार सुद्धा नाही. तर मंडळी अशा पद्धतीने शेवईचा उपमा एकदा बनवून पहा आणि रेसिपी जरा सुद्धा आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता किती सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. पाण्याचं प्रमाण अंदाजे घेतलं तरी अजिबात लगदा होणार नाही किंवा पाणी कमी जास्त राहिलं तरी कच्चे राहणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. इतका चविष्ट लागतो, दोन ते चार तास राहिला तरी तसाच मौसूद आणि मोकळा, लगदा अजिबात होत नाही. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.